सर, संत समागम की सेवा का आज शुभारंभ हुआ है. संत समागम कब है और इसका मकसद क्या है? What is a संत समागम, क्या बताना चाहिए?
तो संत निरंकारी मिशन की तरफ से 58वां महाराष्ट्र का निरंकारी संत समागम यहाँ इस बार पुणे में होना निश्चित हुआ है. संत समागम का मतलब ही यही है कि जो महात्मा, जो लोग, जो सज्जन इस परमपिता परमात्मा के दर्शन कर चुके हैं, वो सब मिलकर एक स्थान पर इकट्ठे होकर इसका प्रभु का गुणगान करें. मानव को मानव हो प्यारा, एक दूसरे का बने सहारा. और इस बार जो इस निरंकारी संत समागम का थीम है, जो मेन थीम है, वो है विस्तार. विस्तार अर्थात संकीर्णता से ऊपर उठकर इस प्रभु के साथ, जैसे प्रभु विशाल है, सबको अपनाता है, मानव और मानव के बीच की दूरियां ख़त्म हो और हम सब इस असीम प्रभु के साथ जुड़ते हुए सबको अपनाने की भावना लेते हुए जहां देश का आपस में परस्पर भाईचारे का और इस आत्मा का कल्याण कर सकें, यही सब इकट्ठे होकर सतगुरु के चरणों में, सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज के चरणों में बैठकर हम इस सत्संग का, इस महासमागम का आनंद लेंगे. यही मकसद है जी.
अच्छा सर, संत समागम कितने तारीख को है, कहाँ कहाँ से भाविक आने वाले हैं, किस प्रकार यहाँ पर व्यवस्था की जाएगी और आज जो सेवा का शुभारंभ हुआ है तो ये सेवा कैसे चलेगी?
तो दिनांक 24, 25 और 26 जनवरी को यहाँ पर निरंकारी संत समागम होगा. आज यहाँ पर सेवा का आरंभ हुआ है. आप देख रहे हैं कितने बड़े ये मैदान हैं और इसमें लाखों की संख्या में लोगों ने आना है, देश से भी विदेश से भी, पूरे भारतवर्ष के अनेकों
आज शुभारंभ झालाय, कशा प्रकारचे सेवादल जे आहेत, या ग्राउंडचा लेवलिंग असेल, टेंट उभारणं असेल किंवा समागमची पूर्व जी काय रूपरेषा आहे, तयारी कशी करणार आहेत आणि हे जे सेवादल आहेत हे महाराष्ट्रातून किंवा अजून कुठे येणार आहेत का, कशा प्रकारच्या सेवा इथे लागलेल्या आहेत?
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या अगाध कृपेने 58वा वार्षिक निरंकारी संत समागम महाराष्ट्राच्या पावनभूमीवर संपन्न होणार आहे. सद्गुरू माताजींची पावन उपस्थिती, निरंकारी राजपिताजींचे पावन आशीर्वाद जानेवारी महिन्याच्या 25, 26, 27 तारखेला आम्हा सर्वांना प्राप्त होणार आहेत. तत्पूर्वी ह्या पूर्ण 350 एकर जमिनीवरती जी की मिलिटरी डेअरी फार्म आहे पिंपरी पुणे येथील, या ठिकाणी पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक क्षेत्रांमधून सेवालचे सदस्य आणि सेवालचे अधिकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. 11 तारखेला या ठिकाणी सेवेचा आरंभ झाला. आज विधिवत आदरणीय मोहन छाबडाजी मेंबर इन्चार्ज ब्रांचेस यांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न झालेला आहे. परंतु सेवा जी आहे ती सुरू झाल्यापासून अनेक क्षेत्रातून, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून सेवालचे महात्मा या ठिकाणी सत्संगसोबत येत आहेत. केवळ महाराष्ट्र नव्हे तर जवळचं असणारं कर्नाटक, त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गुजरात ह्या राज्यांमधून देखील सेवालचे सदस्य या ठिकाणी येऊन सेवा करतायत. आणि हे सारे सदस्य आपापल्या परीनं सुट्टीचं नियोजन करतात आणि या ठिकाणी येऊन सेवा करतात. त्यांच्या स्वतःच्याच प्रवास खर्चानं देखील या ठिकाणी पोचतात आणि ही सारी सेवा स्वयंस्फूर्तीने होते आणि ही स्वयंस्फूर्ती त्यांना अनेक वर्षांपासून लाभलेली आहे आणि हेच कार्य ते अविरतपणे करत आलेले आहेत. समालखा समागममध्ये देखील यांनी आपलं पूर्ण योगदान दिलं आणि हा महाराष्ट्राचा समागमची पूर्वतयारी करण्यासाठी तब्बल 2 महिने या ठिकाणी सेवालचे महात्मा प्रत्येक क्षेत्रामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून येत आहेत. समागमच्या दरम्यान देखील लाखो लाखो संत महापुरुषांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या कॅन्टीनची व्यवस्था, त्यांना रेल्वे स्टेशनपासून घेणं, या ठिकाणी मैदानामध्ये आणणं, मैदानामध्ये वेगवेगळ्या तंबूंमध्ये त्यांची व्यवस्था करणं, ह्या साऱ्यांचं नियोजन जे आहे ते सेवालचे महात्मा करतात. ह्या कार्यासाठी विविध रूपानं तब्बल 13 ते पासून ते ह्या साऱ्या व्यवस्था संपन्न होणार आहेत आणि तब्बल अनेक प्रकारच्या सेवा हे सेवालचे महात्मा करत असतात. आणि त्याचबरोबर समागम संपन्न झाल्यानंतर देखील समापनाची सेवा देखील हे सेवालचे महात्माच परिपूर्ण पार पडतात, जेणेकरून मंडळाचं आलेलं सारं सामान अनेक ठिकाणी त्या त्या भवनामध्ये पोहोचवण्याचं कार्य देखील यांच्याकडनं केलं जातं.
हे समागम जे आहे ते.
निरंकारजी, आज या ठिकाणी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने 58वा जो वार्षिक महाराष्ट्राचा संत समागम आहे त्याचं शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि आजपासून या सगळ्या सेवांना सुरुवातही झालेली आहे. आपण सगळे जाणतात की जसं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या भूमीत पुणे या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हा जो महाराष्ट्राचा संत समागम आहे 58वा, याच्यापूर्वी 1968 तर सलग 52 वर्ष हा जवळजवळ मुंबईला साजरा करण्यात आला होता. त्यानंतर नाशिक आणि 2 समागम जे व्हर्च्युअल झाले, त्याच्यानंतर नागपूर या ठिकाणी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आणि त्यानंतर नागपूर या ठिकाणी 57वा समागम झाला होता आणि आता हा 58वा समागम जो आहे हा पुणे या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. समागम एकूण 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज एवं राजपिताजी यांच्या सानिध्यात शोभायात्रेचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची जी वेळ आहे दुपारी 2 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी चौथ्या दिवशी जो आहे या ठिकाणी सामूहिक विवाह साजरे केले जाणार आहेत सकाळी आणि त्याच्यानंतर रात्री गुरुवंदनाचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.